शासन आदेश काढलेला आहे, त्या शासन आदेशाची आर्थिक तरतूद याच आर्थिक अधिवेशनामध्ये व्हावी या मुख्य मागणीला घेऊन आपण लढतो आहोत. लढत असताना खरं तर मागील पाच सहा दिवसापासून निश्चितच महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचं दुःख ऐरणीवर आलेलं आहे, महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. इथं उपस्थित असलेले आदरणीय रंगारी सर, आदरणीय जामनिक सर, आदरणीय जगदाळे सर आणि हे सर्वच महिला तसेच शिक्षक आज इथं उपस्थित आहेत. आता मला फक्त महाराष्ट्रातल्या तमाम लाभार्थी शिक्षकांना या संघर्षमय आझाद माती आझाद मैदानाच्या मातीतून एवढंच आव्हान करायचं आहे की बाबांनो, काहीच न करता काहीतरी केल्यानंतर यश मिळतं आणि आज त्याची आवश्यकता आहे. आपण हातपाय हलवायचेच ठरवले तर फक्त सव्वीस मार्च पर्यंत आपण हातपाय हलवले तर नक्कीच आपल्या पदरामध्ये काहीतरी पडेल या भावना तीव्र होण्याची शक्यता आहे. मुद्दा असा आहे की आता सध्याला बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की काय होणार, म्हणजे आर्थिक अधिवेशन संपलेलं नसल्यामुळे बरंचसं काही होऊ शकतं. त्याला दोन गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. एक म्हणजे आपले जे काही आमदार आहेत ते आमदार प्रयत्नाची पराकाष्ठा करतील आणि त्या आमदारांना बळ देण्यासाठी, त्यांच्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी आपण जर आझाद मैदानावर मोठ्या संख्येने आलो तर निश्चित होत्याचं नव्हतं करणं हाच आपला आझाद मैदानाचा इतिहास आहे. आपण हे बऱ्याच वेळेस करून दाखवलेलं पण आहे. कधी आपल्याला सहजासहजी भेटलंय आतापर्यंत? कधी आपण असंच मागल्यानंतर लगेच भेटलं असं कधी झालंय का? बावन्न दिवसाचे, सत्तर दिवसाचे, ऐंशी दिवसाचे आंदोलन <coughs> आपण सर्वांनी केलेले आहे आणि म्हणून आता हातपाय गाळून न पडता आपले बांधव अस्वस्थ आहेत. आज प्रत्येक जण फेसबुक पोस्टच्या माध्यमातून व्यक्त होतो आहे, परंतु फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्यक्त न होता त्याच भावना जर आपण आझाद मैदानाच्या मातीवर येऊन व्यक्त केल्या तर मला वाटतं की निश्चित आजही आर्थिक अधिवेशनामध्ये आपल्या गोष्टी बऱ्याचशा घडू शकतात. म्हणजे ते चान्सेस आहेत, ती शक्यता आहे. कारण आपला विशेष म्हणजे आपला जी आर निघालेला असल्यामुळे जी आर निघालेला असल्यामुळे आपल्याला फक्त तरतुदीची गरज आहे. मागेही जगदाळे सरांनी सांगितलं की आमदार प्रयत्न करत असताना आपण जर थोडंसं पाठबळ म्हणून ताकदीनं जर त्यांच्यासोबत मैदानात उभं टाकलो, कारण आतापर्यंत त्यांनी जेव्हा प्रयत्न करायला पाहिजे होते तेव्हा कदाचित सगळ्यांनी प्रयत्न केले नाही, त्याचं फलितच आहे. काही आमदारांनी निश्चित जीवाचं रान केलेलं आहे. आज आपण ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या डोळ्यातलं पाणी पाहतोय, परंतु मला असं म्हणायचं आहे की शिक्षकांनो, खरं तर लाभार्थी आपण आहोत.
कुणावर नाव बोट न ठेवता आपण आजपासूनच मोठ्या संख्येने, आजची संख्या निश्चितच चांगली आहे, अशीच जर संख्या वाढत गेली तर सव्वीस मार्चपर्यंत आपल्या हातात आहे आणि आपण काहीतरी चांगलं इथनं घेऊन जाऊ शकतो अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आता मी सकारात्मक हा शब्द नक्कीच वापरणार नाही, पण आझाद मैदानाच्या मातीत आलं की खऱ्या आणि खऱ्या अर्थाने जो प्रयत्न करतो अशा आंदोलकाला एक हत्तीचं बळ भेटतं आणि आम्हाला तर निश्चितच बळ भेटलेलं आहे. म्हणून आमच्या मनात कुठल्याही पद्धतीची नकारात्मकता नाही. जर तुम्ही व्हॉट्सअप फेसबुक जर काढत बसलात तर तुम्ही सुद्धा फासावर निश्चित तसे वाईट विचार तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. म्हणून माझी तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना इथून आव्हान आहे, मनात वाईट विचार न आणता, कुठल्याही पद्धतीचे वाईट विचार न करत बसता आपण आझाद मैदानावर यावं, आपण लढूया, जिंकूया. धन्यवाद.
अनुदान आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे,
निधीची तरतूद, निधीची तरतूद, निधीची तरतूद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. अरे होश म्याव, होश म्याव, अरे होश म्याव, होश म्याव.